दारव्हा शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक तीन येथे अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन शिबिराचे आयोजन. दारव्हा शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक तीन येथे तालुक्यातील पहिली ते आठवीच्या सहाशे पन्नास शिक्षकांचे प्रशिक्षण शिबिर शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक तीन येथे आयोजित करण्यात आले होते, अशी माहिती शिबिराचे समन्वयक प्रवीण सोनोने यांनी सोमवारला दिलेली आहे. दारव्हा शहरामध्ये नगर परिषद शाळा क्रमांक तीन येथे एकूण सहाशे पन्नास शिक्षकांची उपस्थिती या शिबिरासाठी होती. या शिबिरात अध्ययन प्रक्रिया, जागतिक दर्जाचे शिक्षण, भविष्यवेधी शिक्षण, विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षण पद्धतीच्या चौकटीत बाहेर काढून अद्ययावत शिक्षणच्या प्रवाहात आणण्याकरता सदर प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती जिल्हा व शिक्षण व प्रशिक्षण संस्था यवतमाळ व पंचायत समिती दारव्हा शिक्षण विभागाच्या वतीने प्रवीण सोनोने यांनी दिलेली आहे. तब्बल सहाशे पन्नास शिक्षकांनी पाच पायऱ्यात या शिबिरामध्ये सहभाग नोंदविला होता. या प्रशिक्षणात प्रशिक्षक म्हणून डायट प्राचार्य डॉक्टर प्रशांत गावंडे, प्राध्यापक धम्मरत्न वायवाड व प्रभारी गट शिक्षणाधिकारी विलास जाधव, प्रशिक्षण समन्वयक प्रवीण सोनोने, नियंत्रक महेंद्र अगमे, तज्ज्ञ मार्गदर्शक महादेव निमकर, सुरेंद्र सरोदे, कल्पक देशमुख, प्रशांत सावंतकर आदी तज्ज्ञ मंडळींची या प्रशिक्षण शिबिराला उपस्थिती होती.